आमचे आमचे डॉक्टर्स आणि आमचे पुराय मेडिकल स्टाफ आणि तुमका सगळ्यांक खबर हा की आरोग्य मंत्री हा इतल्या वर्ष आरोग्य मंत्री हा पण आरोग्य मंत्री जाऊन आम्ही आमच्या डॉक्टर बरोबर त्यांचे सेंटीमेंट्स आम्ही रिस्पेक्ट करपाची गरज कर आज गोय राज्यात सगळे डॉक्टरांचे जे विचार आहे माझा पूर्णपणे त्यांना पाठिंबो आहे हा काही नवीन नव्हतं राजकारणात आयज ममता बॅनर्जी सारखी आयज ती आयज मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री आयज कलकत्ता सारख्या राज्यात ह्या तरेची एक भयानक घटना जी घडल्या जे एक एक, एक गँग जो विषय जे म्हणतात टिवीचेर आमी आयकता आणि हे इतके भयानक गोश्टी जेन्ना घडतात ती एक महिला मुख्यमंत्री असून आयज आमचे देशाचे प्रधानमंत्री आम्ही प्रत्येक गोष्ट प्रत्येक विषय वेगळे आम्ही प्रयत्न केला आसा पण आज आमच्या गोंया राज्यात आम्ही पळयता की जे भयानक गोश्ट जे आज ममता बॅनर्जी सरकारच्या नेतृत्वात आज थंय पळयता आम्ही की ह्या तरेची तिचे सरकार असताना ह्या तरेची घटना जे घडल्या आणि आज डॉक्टर सगळीकडे रस्त्यार आयिल्ले आसा इन सपोर्ट हे सपोर्ट ऑफ ते डॉक्टर तिची मृत्यू झाली आणि ह्या तर भयानक परिस्थितीत तिचे मृत्यू झाले आणि हे टी एम सीचे सरकार जे आज ते राज्य करतात मला दिसतं की ती महिला असून तिका महिलाचे सेंटीमेंट कळना हे सगळे गोष्टी राजकारणाचे दृष्टिकोनात पळोवपाची गरज असते आज आम्ही गोय राज्यात आमच्या आम्ही कमिटमेंट दिता की डॉक्टरांचे जे प्रोटेक्शन जे सीसीटीव्ही कॅमेरा जे त्यांचे विचार जे त्यांचे विजा ते रेझुनेट करतात विचारधारा की आम्ही वी सपोर्ट द डॉक्टर्स इन कॅलकटा त्यांचे सेंटीमेंट जे किती घडतं ते घडले आमचा डॉक्टरांना पूर्णपणे पाठिंबा हा आज आम्ही डॉक्टरांच्या बरोबर राव रावतले राव आणि जे गोय राज्यात सगळे गोष्टी केल्ले आम्ही पहिलीच्यान वेगवेगळे जे गोष्टी जे, जे इच्छा जे इच्छा आमचे डॉक्टर्स इन सपोर्ट ऑफ द डॉक्टर्स इन कॅलकटा आणि मेडिकल आमचे प्रेटिनिटीचे सगळे लोक जे आज कलकत्ता आज ते आज रस्त्यावर आलेले असतात कारण ह्या तर भयानक गोष्टी जे ह्या तर घटना घडतात अक्षरशः मनशाच्या डोळ्यातल्या रक्तचे बाहेर भारतात आणि आज ती एक महिला मुख्यमंत्री असताना तिचे नेतृत्व सकल ते सरकार या आमच्या त्या डॉक्टर कम्युनिटी प्रोटेक्ट करू शकना हे एकदम दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आणि कसले सरकार चाललं तर मला खबर ना आमच्या गोय राज्यात सी सीटीव्ही पसून आमच्या डॉक्टरचे जे मागणी आहे ते आमच्या डॉक्टर बरोबर आम्ही आम्ही सरकार डॉक्टर बरोबर असा हा हेल्थ मिनिस्टर म्हणून त्यांच्या बरोबर असा आणि आज आमचं कायदो स्टेट हेल्थ स्टेट सब्जेक्ट असल्या कारण ट्विट करण्याची गरज आहे ते ट्वीट करून आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलाची सिक्युरिटी आणि महिला डॉक्टरांची सिक्युरिटी आम्ही प्रोटेक्ट करपा प्रायव्हेट हॉस्पिटल बाहेर दोरचे ना फक्त सरकारी हॉस्पिटलाचे तुमकां आज ना प्रायव्हेट नायव्हेट बी आम्ही तांकां एंगेज करून प्रायव्हेट हॉस्पिटलाची बी वेगळे नियंत्रण वेगळे वेगळेचे करपाचो आमचो प्रयत्न असूक जाय पण दुर्दैवाची गोष्ट की एक महिला मुख्यमंत्री असून महिलांचे दुःख आणि भावना ती पळोवंक शकना आणि सगळ्या गोष्टी राजकारणाचे दृष्टिकोनात पोळपे गरज ना पण आमच्या राज्यात एक आमच्या गोय राज्यात आम्ही राज आमची महिला डॉक्टर्स आणि महिला डॉक्टर्स आणि महिला स्टाफ ह्यांना योग्य प्रोटेक्शन प्रॉटेक्शन योग ही व्यवस्थित ही गोष्टी प्रयत्नशील असतले गोया राज्यात आजपर्यंत आमचे प्रोटेक्शन ऑफ डॉक्टर्स आणि त्यांची सिक्युरिटीचे लक्ष दोन सगळे गोष्टी केल्ले आम्ही पण डॉक्टरांची जे विचारधारा असा आणि डॉक्टरांक आणि आमचा पूर्ण पाठिंबा सरकारचा असा माझं पूर्णपणे हेल्थ मिनिस्टर म्हणून त्यांच्याबरोबर हा असा त्यांचे जे फिलिंग आहात जे आम्ही रेजुरेट करता आज कलकत्त्या जे घटना झाला त्याच्या खात्री आयज ते रस्त्यार आलेले असा आणि त्यांच्या गोव्या राज्याच्या कडल्यान जे अपेक्षा ते पूर्ण करून आमचा प्रयत्न असू जाय पण माझी विचारधारा असा की फक्त गव्हर्मेंट हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल ह्या नव्या एमेंडमेंट करपाचो आम्ही प्रयत्न करतले ते ट्वीक करून आमच्या राज्यात एक वेगळ्या तरेचे सिक्युरिटी प्रोटेक्शन आणि डॉक्टरांचे सगळं इंटरेस्ट कारण डॉक्टर म्हणजे देव मानतात लोक आणि हे आमच्या लोकांची सेवा करतात आणि त्यांना योग्य तरेचे प्रोटेक्शन दिवस सरकारची जबाबदारी असा आणि सरकारने ते करपाची गरज आहे सरकार ते करू शकले ना आणि सरकाराच्या या गोय राज्यात गरज ना आम्ही वेगळ्या तरेन काम आज भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व त्यांची विचारधारा अशी असा की सगळ्या लोकांना आणि सगळ्या घटकांना सांभाळपाची गरज आहे आणि आम्ही गोय राज्यात तरेचे कायदे वेगळे स्टेट लेवलावर जे कायदे ट्विट करू शकता स्टेट हेल्थ हेल्थ एक स्टेट सब्जेक्ट असल्या ते वेगळे आम्ही करयनशील आणि म्हाका दोन्ही लागता महिला आणि कल्याण लागता महिलांचे खंय अत्याचार काय महिलांचेर महिलांचे तरी ह्या तर भयानक घटना झाल्या म्हाका दिसता की आम्ही सगळ्या लोकांनी डॉक्टरांबरोबर रावपाची गरज आज त्यांची जे फिलिंग आहात ते रेजुरेट करपाची गरज आणि जे कलकत्ता भयानक गोष्टी झाल्या ते जाऊ नये आणि दुर्दैव की एक महिला मुख्यमंत्री असून तिच्या नेतृत्व सकल ह्या तर घटना घडतात हे दुर्दैवाचे गोष्ट आणि या तर गोष्टी नये आणि प्रत्येक मनशान राजकारणात विचार गरज आहे की बाबा हे घटना झाल्या या घटनाचे उलवच्याऐवजी प्रत्येक राजकारणाची अँगल दिव्याऐवजी डॉक्टरांचा विषय आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करू गोय राज्यात आम्ही हे करतले पण प्रायव्हेट हॉस्पिटलात करून नवे अमेंडमेंट फुले ऑर्डिनन्स जाले फुडले असेंब्लीन आम्ही हाडटले पण ऑर्डिनन्स त्याच्या माध्यमातल्या हाडल्यार बेगिना बेगीन एक बरो एक अमेंडमेंट जे खे आम्ही सिक्युरिटी आणि वेगळ्या तरेचे गोष्टी करपाक काहीच सरकत ना ते करपाक प्रयत्नशील आम्ही असते सर बारा वर्षा पहिली अशी सेम केस घडलेली आणि तेचे कल्प्रिट्स जे असतात त्यांना पनिशमेंट दिवस इतका वेळ लागलो सो तुमच्या तुम्हाला किती दिसतं की आमच्या भारत देशात फास्ट ट्रॅक गजा सॉल्व जाय ने की लोकांची भावना उरलेली असतात खूप आज आम्ही आम्ही विषय करतात की भयानक गोष्ट घडली पण खाज्यात ह्या तर खाज्यात जे महिलांचे जे अत्याचार जातात आणि महिलांचे या तर गोष्टी जातात ते फास्ट ट्रॅकिंग करून ते जे गुन्हेगारा द टफस्ट लॉ या तरीचे तांचेर योग्य तरेचे ॲक्शन घेवपाची गरज आहे आणि गरज आहे त्या फास्ट ट्रॅकिंग करपाक फास्ट ट्रॅकिंग आम्ही म्हणू शकता तरी न्याय देऊ शकता नाजाल्यार ह्या तरेची घटना हे तरी बंद गरज आहे मनस्थिती लोकांची इतले पाड झाल्या की ह्या तरेची घटना घडा आणि की तरेची मनस्थितींतल्यान भायर बाहेर जाय आणि ह्याच्या जा खातीर ह्या तर जाय की केन्ना ह्या तर गोष्टी करपाक पुढे सर